परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेरा फेब्रुवारी. अनुग्रह. ईश्वर प्राप्तीची ज्याला इच्छा आहे, आत्मकल्याणाची ज्याला तळमळ आहे, अशा साधकाला सद्गुरू अनुग्रह देतात. त्यांचा उपदेश असतो, ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म. पण सुरुवातीला साधक देहभावावरच असतो. त्यामुळे आपण कसे ब्रह्म असू शकतो? आपण तर जन्मणारे मरणारे आहोत, षडविकारांच्या अधीन आहोत, विषयांची आपल्याला गोडी आहे असेच त्याला वाटत असते. आणि मुख्य अडचण अशी असते की देह तर दिसतो, पण ज्या अधिष्ठानावर तो आहे ते चैतन्य मात्र दिसत नाही. त्यामुळे असत्य अंतरी बिंबले न सांगताची दृढ झाले असे साधकाचे होऊन जाते. आत्मविस्मृतीमुळे सद्गुरुवचनावर लगेच विश्वास बसत नाही. म्हणूनच परमार्थ मार्गावर वाटचाल करून स्वतःची खरी ओळख करून घ्यावी यासाठी सद्गुरू साधकाला अनुग्रह देतात. या संदर्भात एक गमतीशीर गोष्ट वाचली होती. एका प्रोफेसरांना त्यांच्या पत्नीने मंडईतून भाजी आणायला सांगितली. प्रोफेसर म्हणाले, मंडईत फार गर्दी असते, त्यात मी हरवलो तर? प्रोफेसर कल्पनेनेच त्या गर्दीला घाबरत होते. पण पत्नी हुशार होती. त्यांच्या समजुतीसाठी तिने प्रोफेसरांच्या पायाच्या अंगठ्याला एक काळा दोरा बांधला आणि म्हणाली की जेव्हा आपण हरवलोय असे तुम्हाला वाटेल तेव्हा अंगठ्याकडे पहा. अंगठ्याला दोरा आहे म्हणजे तुम्ही आहात. शेवटी अनिच्छेनेच प्रोफेसर मंडईत गेले. गर्दीत कोणाचा तरी पाय त्यांच्या पायावर पडला आणि नेमका अंगठ्याला बांधलेला दोरा पडून गेला. काही वेळाने अंगठ्याला दोरा नाही हे त्यांच्या लक्षात आले आणि मी हरवलो असे ते घाबरून म्हणायला लागले. अवतीभोवतीचे लोक त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. त्यातील एक जण म्हणाला, तुम्ही तर इथेच आहात, मग हरवलात कसे? त्यावर प्रोफेसर म्हणाले, अहो, पायाच्या अंगठ्याला काळा दोरा बांधलेला असा मी होतो, आता दोरा नाही म्हणजे मी हरवलो. एका शहाण्या माणसाच्या लक्षात सर्व गोष्ट आली. त्याने पटकन एक काळा दोरा प्रोफेसरांच्या पायाच्या अंगठ्याला बांधला आणि प्रोफेसर स्वतःला सापडले आणि व्यवस्थित घरी देखील आले.
दोरा बांधणे ही रूपकात्मक गोष्ट आहे. अनुग्रह तसाच आहे. देह, मन, बुद्धीचे जे विषय विकार आहेत त्यांच्या भाऊगर्दीत आपण पूर्णपणे हरवून गेलेलो आहोत. मी सच्चिदानंद आत्माच आहे याचे भान जन्मजन्म आपण विसरून गेलेलो आहोत. म्हणून सद्गुरू अनुग्रहाद्वारे शिष्याला उपदेश करतात की तू देह, मन, बुद्धी यांपैकी काहीही नसून आनंदघन असा आत्माच आहेस. समजून घे आणि मोकळा हो. खरे म्हणजे बाहेरून कुठलेही ज्ञान द्यायचे नसते, फक्त शिष्याची आत्मविस्मृती घालवायची असते. त्यासाठी काही संप्रदायांमध्ये गंडा बांधतात, गळ्यात माळ घालतात, एखादा मंत्र देतात, एखादी साधना सांगतात, जेणेकरून मी देह आहे ही पक्की असलेली मानसिकता बदलून मी सच्चिदानंद आत्माच आहे ही धारणा दृढ व्हावी. म्हणून अनुग्रहाच्या वेळी सद्गुरूंनी दिलेला उपदेश, सांगितलेली साधना ही अतिशय महत्त्वाची असते. ती श्रद्धापूर्वक सांभाळावी, कारण त्याद्वारेच कालांतराने ज्ञानाचा अनुभव ठाई पडणार असतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.